मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे MSRTC अंतर्गत पुणे विभागाअंतर्गत अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये 2025-26 या एका वर्षाच्या कालावधीसाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यामध्ये एकूण रिक्त जागांची संख्या जी आहे ती 200 आहे. यामध्ये मेकॅनिक डिझेलच्या 25 जागा आहे, मोटर मेकॅनिक व्हेकलच्या 50, मेकॅनिक रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनरच्या 20 जागा आहे, मोटर व्हेकल बॉडी बिल्डर ज्याला आपण शीट मेटल वर्कर म्हणतो त्याच्या 15 जागा आहे, ब्लॅकस्मिथच्या 10 जागा आहे, ॲटो इलेक्ट्रिशियन ज्यामध्ये ITI इलेक्ट्रिशियनचे उमेदवार अर्ज करू शकतात यासाठी 15 जागा आहे, वेल्डर गॅस अँड इलेक्ट्रिकलच्या 30 जागा आहे, पेंटरसाठी 5, टर्नरसाठी 10, त्यानंतर फिटरसाठी 5, टेलरिंग व कटिंगसाठी 5, त्यानंतर कोपा या ट्रेडच्या 10 रिक्त जागा आहेत. अशा प्रकारे एकूण 200 रिक्त जागांसाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने सुरुवातीला अर्ज सादर करणे गरजेचं आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी ट्रेडनुसार अप्लाय लिंक खाली डिस्क्रिप्शनला मी दिलेले आहे, त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. यानंतर जे आहे इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी जे आहे यासाठी ऑफलाईन स्वरूपात सुद्धा अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. यासाठीचे ऑफलाईन अर्ज जे आहे ते तुम्हाला संबंधित कार्यालयामध्ये जे आहे सादर करणे गरजेचं राहील. यामध्ये जेव्हा तुम्ही ऑफलाईन अर्ज सादर करायला जाल तर त्यावेळेस जे आहे तुम्हाला एक डिमांड ड्राफ्टसुद्धा सादर करणे गरजेचं राहील. तर मित्रांनो, डिमांड ड्राफ्ट जो राहील हा MSRTC fund account Pune यांच्या नावाने काढलेला असला पाहिजे. हा डिमांड ड्राफ्ट जो आहे हा सरकारी बँकेतून तुम्ही काढलेला असला पाहिजे. यामध्ये डिमांड ड्राफ्टचं जे शुल्क आहे हे ओपन कॅटेगरीसाठी 590 रुपये तसेच मागासवर्गीय प्रवर्गासाठी 295 रुपये इतकं राहणार आहे. यामध्ये जे आहे डिमांड ड्राफ्टसोबत ऑफलाईन जे अर्ज राहील त्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन भरलेल्या अर्जाची प्रत तसेच आवश्यक त्या कागदपत्राच्या झेरॉक्स प्रती जे आहे अर्जासोबत जोडून तेथे सादर करणे गरजेचं राहणार आहे. आता यासाठीचा अर्ज सादर करण्याचा पत्ता त्यांनी खाली दिलेला आहे. यामध्ये सांगितलं आहे की विभाग नियंत्रक, राज्य परिवहन विभागीय कार्यालय, शंकर शेठ रोड, पुणे 411037 या पत्त्यावरती जे आहे दिनांक 17 फेब्रुवारी 2025 पासून 5 मार्च 2025 या कालावधीमध्ये जे आहे तुम्हाला ऑफलाईन अर्ज सादर करणे गरजेचं राहील. यामध्ये सकाळी 10 ते सायंकाळी 5:30 या दरम्यान जे आहे तुमचे अर्ज स्वीकारले जातील. शनिवार आणि रविवार या 2 दिवसाच्या सुट्ट्या वगळून जे आहे हे तुमचे अर्ज स्वीकारले जातील. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो MSRTC Pune अंतर्गत जे आहे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जर समजा तुम्ही यासाठी इच्छुक असाल, एलिजिबल असाल तर जरूर अप्लाय करा. या ट्रेडमध्ये तुमचा ITI झाला असेल तर जरूर अप्लाय करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.